Shri Swami Samarth. तर दत्तजयंती विशेष नऊ डिसेंबरपासून आपल्याला गुरुचरित्र साप्ताहिक पारायण करायचं आहे. हे पारायण कसं करावं, कोणी करावं, कधी करावं, या पारायण काळामध्ये काय खावं, कुठले नियम पाळावेत, अटी काय आहेत, याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्याची लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला पूजा कशी मांडायची आहे. तुम्हाला फोटोसुद्धा स्क्रीनवरती मी फ्लॅश करून देणार आहे. तर बघा, गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की आपल्याला पूजा तर मांडावीच लागते. सकाळी लवकर उठा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुमची जी नित्य देवपूजा आहे, सूर्यदेवांना अर्घ्य देणं असेल, तुळशी मातेची पूजा, घरातल्या देवांची पूजा ती करून घ्यायची आहे. तुम्हाला तुमचा घराचा पूर्ण परिसर, घर स्वच्छ ठेवायचं आहे, सतत गोमूत्र शिंपडायचं आहे. जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, तिथे तुम्हाला थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावरती तुम्ही लाल, पिवळं जे कुठलं वस्त्र तुमच्याकडे असेल ते अंथरा किंवा अगदी ब्लाऊज पीस वापरला तरीही चालेल. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. कुठलेही पारायण, पूजा, सेवा करत असताना अग्निदेवतेच्या साक्षीने केली जाते. त्यामुळे सगळ्यात आधी तुम्ही तिथे तुपाचा, तेलाचा जे काही तुम्हाला शक्य असेल तो दिवा तिथे प्रज्वलित करून घ्या. त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि अग्निदेवतेच्या साक्षीने पुढची पूजा मांडायला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी तुम्ही एक तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद, कुंकू, अक्षता, एक फूल, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आहे. त्या तांब्यावरती तुम्हाला नागिनीची पाच पाने किंवा आंब्याची पाने तुम्ही ठेवू शकता आणि वरती तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाची शेंडी वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने. त्या तांब्यावरती तुम्ही कुंकू आणि स्वस्तिक काढा, कडेने तुम्ही पाच लाईन ओढा कुंकू कुंकू आणि हळदीच्या. त्याचप्रमाणे तुम्ही नारळावरतीही स्वस्तिक काढू शकता. त्यानंतर त्या पाटावरती एका साईडला तुम्हाला तांदळाची रास करायची आहे आणि त्यावरती या कलशाची स्थापना करायची आहे. कलश स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची, तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. ताम्हणामध्ये मूर्ती घ्या, दत्त महाराजांच्या मूर्तीला पाण्याने, पंचामृतने, पाण्याने अशा पद्धतीने अभिषेक करा किंवा मग तुम्ही दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसायचा आहे. आणि तुमच्याकडे जर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, फोटो जे काही आहे ते घेतलं तरीही चालेल. मग तशाच पद्धतीने अभिषेक वगैरे करा. त्यानंतर ती मूर्ती, फोटो तुम्हाला त्या ठिकाणी स्थापन करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या घरा देवघरामध्ये जी घंटी असते ती घंटी ठेवायची आहे, जपमाळ ठेवायची आहे, कारण आपल्याला स्टार्टिंगला जे जप करायचे आहे त्या त्या माळेवरती तुम्हाला करणं सोयीस्कर जाईल. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी तुम्हाला देवांसाठी एका छोट्याशा जे देवांसाठी पात्र असतं त्यामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवा, ते झाकून ठेवा किंवा एखाद्या पेल्यामध्ये पाणी ठेवा आणि ते झाकून ठेवा. तिथे खडी साखरेचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला तिथे पाच सात जसं शक्य असेल तशी फळं ठेवायची आहे. एकाच एकाच प्रकारचं पाच फळ ठेवलं तरीही चालेल किंवा अगदी एक फळ जरी ठेवलं तरीही चालेल. अशा पद्धतीने साध्या सोप्या मा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्याच्याच समोर तुम्हाला अजून एक पाट किंवा तुम्ही चौरंग ठेवू शकता, त्यावरतीही तुम्हाला एक वस्त्र अंथरून त्यावरती गुरुचरित्र ग्रंथ जो आपला आहे तो गुरुचरित्र ग्रंथ त्या पाटावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या सगळ्या पूजेची म्हणजे मंगल कलश असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, घंटी, जपमाळ आणि ही जी काही फळं ठेवली आहेत, गुरुचरित्र ग्रंथ ठेवला, या सगळ्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. दत्त महाराजांना तुम्ही चंदन किंवा अष्टगंध लावा, ग्रंथाला अष्टगंध लावा, फूल अर्पण करा. त्याचप्रमाणे तुम्ही जर तुमच्याकडे फुले असतील तर तुम्ही हार करूनही महाराजांच्या फोटोला तुम्ही दररोज घालू शकता या साप्ताहिक काळामध्ये. अशा पद्धतीने साध्या भोळ्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. जो गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तो वाचून झाल्यानंतर नेहमी झाकून ठेवायचा आहे, तो कधीच उघडा ठेवायचा नसतो. आपण वाचताना त्याच्यावरचं कापड काढा, वाचन झाल्यानंतर परत ते झाकून ठेवायचं आहे अशा पद्धतीने. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा, कडेने तुम्ही छान रांगोळी काढू शकता आणि तुम्हाला बसण्यासाठी त्या ठिकाणी आसन घ्यायचं आहे. तर गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही अशा पद्धतीने पूजा मांडा आणि या येणाऱ्या दत्त जयंतीनिमित्त तुम्ही सुद्धा नऊ डिसेंबर म्हणजेच उद्यापासून गुरुचरित्र पारायण करा आणि त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.